हॅलो, नमस्कार मंडळी. होप तुम्ही सगळे छान असाल. आशा करते की सगळे तुम्ही कमी टेन्शनमध्ये असाल, कारण का एकोणीस तारखेला जे झालं, जी न्यूज आली त्याच्यामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली होती. सगळ्यांना पॅनिक मोडमध्ये गेले होते सगळे. सगळे ट्राय करत होते की आता काय होणार. सगळे मॅप करायचं ट्राय करत होते की आता आमचं भविष्य काय. तुम्हीच नाही, आम्ही पण ट्राय करत होतो आणि आम्ही विचारात पडलो होतो की आता काय नेमकं आणि मग ह्याच्यासोबत कसं करायचं डील. तर हे सगळं आज आपण डिस्कस करणार आहोत. आणि मेजरली लास्ट पार्टला ज्या काही गोष्टी मला आढळल्या आहेत की हां, these are the reasons, की हे रिझन्स आहेत ज्याच्यानी या सगळ्या गोष्टी आहेत, आत्ता क्रिएट झालेला आहे हा न्यूसन्स जो, तर ह्या रिझन्समुळं झाला असेल, ते आपण लास्टला फिगर आउट करू. ओके, सो फर्स्ट तर मी नेहमीप्रमाणे माझे सगळे नोट्स घेऊन आलेले आहे. So hundred K, one hundred thousand dollars money जे वन टाईम भरायचं आहे. तर स्टार्टिंगला एकोणीस सप्टेंबरला सगळी अशी न्यूज आणि सगळे अझम्पशन्स, सगळे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या पॅनिक मोडमध्ये होत्या त्या सगळ्या झाल्या. सो लोकांना वाटत होतं जे एच वन बी होल्डर्स आहेत आत्ता इंटरनली कंट्रीमध्ये, सो त्यांना पण वन हंड्रेड थाउजंड डॉलर्स भरायचे जेव्हा ते त्यांचे H one B visa renew करतायत तेव्हा. So that is not true. ज्यांचं already H one B visa आहे, ज्यांच्याकडे लॉटरीनी लागलेला विजा आहे, त्यांना ती रिन्युअल फी म्हणून किंवा त्यांच्या कंपनीजना हंड्रेड थाउजंड डॉलर्स त्यांच्यासाठी नाही भरायचे. Only for people who are going to come, आता जे येणार आहे, ज्यांचं अप्रुव्हल अजून पेंडिंग आहे किंवा पेंडिंग लोकांना पण I am not sure, ते ग्रे एरियामध्ये आहेत. ज्या लोकांचं आत्ता अप्लाय करणार होते, आता येणाऱ्या मार्चमध्ये ती प्रोसेस स्टार्ट होते एच वन बी ॲप्लिकेशनची, तर मग त्या लोकांना ते भरावे लागणार आहेत त्यांच्या कंपनीजना आणि त्यांना त्याची रिसीट दाखवावी लागणार आहे की हां, माझ्या कंपनीने ही भरलेली आहे आणि so that is why I am applying किंवा माझं हे असं असं प्रोसेस करा एल सी एमध्ये. आणि ह्याच्यात एक मिनिमम फॅक्टर पण आत ॲड झाला होता, ज्याच्या जे अजूनही आम्हाला क्लिअर नाही आहे. काही लोक, काही अटर्नीज म्हणजे लॉयर्स असे म्हणत होते की त्या लोकांना जे आता एंटर करणार, ज्यांचं अप्रुव्हल मिळालेलं आहे, तर त्यांना मिनिमम हंड्रेड थाउजंड डॉलर्सचं सॅलरी असली पाहिजे. म्हणजे सी, इथे असं आहे, एल सी असा क्रिएट होतो की जे जेवढं स्किल्ड आहे त्यांना तेवढं तेवढ्या लेवलची सॅलरी मिळते. सो जर एखादा इंडिव्हिज्युअल इथे येत असेल पन्नास साठ हजाराच्या ह्याच्यावरती, तर त्याला येऊ नाही देणार. सो हे मेजरली I T फर्म्सवरती आहे एच वन बी.
तर त्या लोकांना असं आहे की मिनिमम सॅलरी त्यांची हंड्रेड थाउजंड डॉलर्स असली पाहिजे, असे काही लोक म्हणत होते, लॉयर्स म्हणत होते. सो अजूनही हा एक ग्रे एरिया आहे परत. तर आता तर फक्त चार पाच दिवस झालेले आहेत, आज तेवीस सप्टेंबर आहे, तर अजून हलक्या हलक्या गोष्टी क्लिअर होत जातील, जे काही मधल्या मधल्या सब पॉईंट्स आहेत ते सगळे. तर हे झालं, हंड्रेड थाउजंड डॉलर्स त्यांना नाही भरायचे जे इथे ऑलरेडी राहतात किंवा जे इंडियाला गेलेले आहेत, ज्यांच्याकडे एच वन बी विजा आहे, त्यांना इथे पळत पळत यायची गरज नाही आहे. कारण का रिसेंटलीच आमचे एक फ्रेंड ज्यांचा एच वन बी विजा आमच्यासोबतच अप्रूव्ह झाला होता आणि त्यांना आत्ता यायचा चान्स मिळाला इकडे. तर मग ते जेव्हा आले तर कस्टम्समध्ये त्यांना पण इतकी काही चौकशी केली गेली नाही. सो कस्टम्स आणि म्हणजे जे इमिग्रेशनचे ऑफिसर्स आहेत जे एअरपोर्टवरती आहेत तिथे कसून चौकशी अशी होत नाही आहे. जर तुमचे सगळे पेपर्स तुमच्याकडे असतील आणि ते ट्रिकी क्वेश्चन्स विचारू शकतात. लाईक मला विचारलं होतं जेव्हा मी इकडे आले होते इंडियामध्ये जाऊन, तर मला विचारलं होतं की तुझं seventy I seventy I guess कुठे आहे, तर मी म्हणलं माझ्याकडे नाही आहे तो, कारण का मी एच फोर होल्डर आहे, म्हणजे मी डिपेंडंट आहे, तर माझ्याकडे ते डॉक्युमेंट्स असणं शक्य नाही माझ्या नावाच्या अंडर. तर तो मला ऑफिसर तो दोनदा म्हणला की तुझ्याकडं हा डॉक्युमेंट असला पाहिजे ज्याच्यावरती तुझं नाव असेल. तो म्हणजे मला ट्रिकी क्वेश्चन टाकत होता, गुगली टाकायचे ट्राय करत होता की ही बघू बोलतीये का, हिच्याकडे आहे का, आणि ही कारण का इथे असे पण काही काही केसेस आहेत. I am not saying की इंडियन्स असं करतात, बट काही काही लोकांकडे दोन दोन एस एस एन आहेत, दोन दोन वर्क परमिट्स आहेत. सो मग ते सगळ्या गोष्टी मॅप आउट करायला ते ट्राय करत होते मला विचारायचं. सो त्याच्यात मी आन्सर माझं करेक्टच होतं की माझ्याकडे हे डॉक्युमेंट नाही, माझ्या नावावरती नाही, माझ्या ना हजबंडच्या नावावरती हा डॉक्युमेंट आहे जो की मी पाहिलेला आहे. So he was like okay correct, तो तू जाऊ शकते असं. आणि आता जे रिसेंटली आलेले आहेत त्यांना तरी काहीच नाही विचारलं, त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स चेक केले and that is it. So हां, असं आहे की जे आधी एच वन बी ज्यांचं होतं आणि जे एका कंपनीकडून काम करत होते आणि ते इंडियाला गेलेत and they are returning after two three years, तर त्यांना हे हंड्रेड थाउजंड डॉलर्स त्यांच्या कंपनीला पे करावं लागू शकतात. अजून असे कोणते केसेस आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आलेले नाही आहे किंवा आम्ही अजून ऐकलेले नाही आहे की हां त्यांना आता तीन वर्ष ते झाले इंडियामध्ये आहेत, आता परत त्यांना चान्स येतो आहे इथे यायचा, तर he has to pay hundred thousand dollars त्यांच्या कंपनीला. तर अजून नाही कळलं आहे, बट तो एक ग्रे एरिया ग्रे एरिया आहे की ज्यांना रिटर्न यायचं आहे त्यांना पे करावे लागू शकतात. It's like seventy thirty आता. ओके, आता हे मिसकन्सेप्शन अजून एक आहे ह्याच्यात की hundred thousand dollars one time fee आहे का? एक एच वन बी तीन वर्षासाठी व्हॅलिड असतो तर तीन three hundred thousand dollars pay करायचे प्रत्येक वर्षासाठी हंड्रेड थाउजंड डॉलर्स? तर नाही, it is a one time fee, three times pay करायचे नाही आहेत. ओके, आता ट्रॅव्हलिंग टू you, हां, तर हे असं झालं ना की एम एन सीजकडून यायला लागलं की आता तुम्ही रिटर्न या म्हणून. मी कंपनीजची नावं नाही घेणार, बट सगळे टॉप टायरचे एम एन सीज होते ज्यांनी मेल्स सेंड आउट केले, फ्लायर्स सेंड आउट केले की तुमची तुमचे फॅमिली सगळे रिटर्न या. आणि मग एअरलाईन्सवाल्यांनी त्याच्यावरती मॉनिटाईज करायचं ट्राय केलं की दे वर लाईक एक तिकीट साडेचार हजार डॉलरचं आहे, economy, not even business class. Business class असतं तर it was okay. So lakhs of people try करत होते की त्यांना तिकीट मिळावं आणि ते इमिजिएटली फ्लाय आउट करतील, but that was like a nuisance created. उगीच विनाकारण तयार केलेला तो एक तारांबळ उडवली होती सगळ्यांची. सो ते झालं. गोल्डन कार्ड म्हणून एक आहे, इमिग्रेशनचं पाथवे क्रिएट केलेला आहे की जो पर्सन एक मिलियन डॉलर्स देऊ शकतो ॲज गिफ्ट यू एस एला, तर ते इथे येऊन ग्रीन कार्ड होल्ड करू शकतात, त्यांचं ग्रीन कार्ड एक्सपेडाईट केलं जाईल. आणि त्याच्यावरती फी आहे, I guess it's around sixteen thousand eighteen sixteen to eighteen thousand eighteen thousand dollars आहे I guess. तर एक मिलियन एटीन थाउजंड डॉलर्स जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही गोल्ड कार्ड होल्ड करू शकता इथे येऊन. तसंच एक प्लॅटिनम कार्ड पण आहे. प्लॅटिनम कार्डसाठी यू एस गव्हर्मेंटला पाच मिलियन डॉलर्स दिले पाहिजेत as gift and then you get immediate green card. आणि त्याच्यासाठी कॉंग्रेशनल अप्रुव्हल्स लागतात, कारण का त्याच्यामध्ये एक कॅप पण आहे आहे जे तुम्ही यू एसमध्ये कमवता त्याच्यावरती तर तुम्हाला टॅक्स भरावाच लागणार आहे नेहमी. बट जे तुम्ही नॉन यू एस म्हणजे इंडियामध्ये किंवा दुसऱ्या इंडियामध्ये जे तुम्ही कमावता, कारण का इंडियन्स जर आता येत आहे तिथे प्लॅटिनमसाठी, तर आपण त्याच्याचबद्दल डिस्कस करू. तर प्लॅटिनम कार्ड त्यांनी घ्यायला ट्राय करता आहेत, पाच मिलियन डॉलर्स त्यांनी दिले तर त्यांना दोनशे सत्तर दिवस इथे राहता येईल without getting taxed on their Indian income आहे जी तुमची, तर त्याच्यावरती तुम्हाला टू सेवन्टी डेज टॅक्स नाही लागणार. So it could become three sixty five days also, like a year. नेहमी तुम्हाला कधी टॅक्स नाही लागणार, कारण का I believe तुम्ही पाच मिलियन डॉलर्स देता आहात, प्लस तुम्हाला इथला ग्रीन कार्ड मिळतो इमिजिएटली, तर you should also get that exemption. So त्याच्यासाठी कॉंग्रेशनल अप्रुव्हल्स तुम्हाला लागतील. आता ह्याच्यामध्ये E E B one, E B two असे विजा टाईप्स आहेत. आता मेजरली लोक त्याच्याकडे शिफ्ट होतील. जे इंटरनल लोक आहेत, जे internal H one B visa holders आहेत, तर त्यांचा जेव्हा टाईम पिरियड संपेल तर they will move like towards green card holding किंवा त्यांचा I one forty process करून घेतील ते. <clears throat> That is one thing. But आता जे इंडियावरून इथे येणार आहेत, तर तिथून इथं येणाऱ्या लोकांमध्ये E B one, E B two अशा लोकांचीही संख्या वाढणार एस्टिमेट केलेला आहे, अंदाजा काढलेला आहे की हे सगळी लोकं वाढतील आता. तर हां, सो अजून एक आहे जे टुरिस्ट विजाज आहेत. आधी ऑलरेडी वेटिंग पिरियड ऑलमोस्ट एक वर्ष आहे. जे ट्रॅव्हल विजा अप्लाय करतायत यू एसला यायचा, त्या लोकांना माहितीच असेल की जेव्हा तुम्ही यू एस विजासाठी अप्लाय करताय तर तुमचा वेटिंग पिरियड ऑलमोस्ट एक वर्ष आहे. बट आता त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला extra two fifty dollars pay करावं लागणार आहे. तर नेमकं काय होणार आणि हे सगळं इन अमेरिकन ड्रीमचं आता काय? कारण का अमेरिक अमेरिकन ड्रीम म्हणजे असं होतं की जे इंडियामध्ये कमी कमवत होते आणि त्यांनी इकडे शिफ्ट झाले आहेत, plus O P T, C P T, म्हणजे जे स्टुडंट विजावरती आले होते त्यांचं काय? जे ऑलरेडी स्टुडंट विजावरती आहेत, जे O P T, C P टीवरती आहेत, त्यांना एच वन बीसाठी काय आता त्यांचं जेव्हा शिफ्ट होणार, so are they going to need hundred thousand dollars? तर नाही. जे then they will not have to pay hundred thousand dollars. त्यांच्या कंपनीला पे नाही करावं लागणार, ते डायरेक्ट हायर करू शकतात. बट आता जे स्टुडंट्स इकडून इथून पुढे येतील, जे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर ज्यांचे एनरोलमेंट होतील किंवा ज्यांचं वर्ष स्टार्ट होईल, तर त्यांच्या कंपनीला जेव्हा ते हायर करतील, जेव्हा ते बाहेर पडतील, चला स काही लोक सहा महिन्यासाठी आले, डिप्लोमा मास्टर्स करायला आले, तर सहा महिन्यानंतर जर इथल्या कंपनीने त्यांना हायर केलं तर त्या नाईंटी पर्सेंट चान्सेस आहेत की त्यांना हंड्रेड थाउजंड डॉलर्स त्या विजाला कन्वर्ट करण्यासाठी करावे लागणार. सो मी म्हणते की अशा वेळेस आता E B one, E B two ह्या सगळ्या विजाजना जास्त जास्त हे मिळणार, काय म्हणतात त्याला, डिमांड्स मिळणार आणि मे बी त्यांना त्याचा कॅप वाढवावं लागेल किंवा हळूहळू, जसं इथल्या गव्हर्मेंटचा प्लॅनच आहे की हळूहळू इमिग्रंट्स कमी करायचे आणि इथल्या लोकांना जास्त काम द्यायचं, ते खरं व्हायला लागेल आफ्टर. कारण का एकवीस सप्टेंबर नंतर मला नाही वाटत आता कोणी इंडियन स्टुडंट इथे अप्लाय करेल to come and study here आणि मग त्याचं ड्रीम असेल की मी इथंच एम एस करेन. नाही, असं तर खूप कमी होणार आहे आता. सो हा तर पूर्ण कट झाला आणि आता जो नवीन येणारा बॅच कट झाला आहे, तर आहे तो बॅच तो आता हळूहळू हळूहळू कमी होत जाईल, राईट? की काही लोक एज आउट होत जातील, काही लोक घरी जातील, काही लोकांचं जे अप्रुव्हल पेंडिंग आहे किंवा आता जे इथे सर्रास होत चाललं आहे, ओपनली होत चाललं आहे की इथे I C E म्हणजे आईस आहे, ते तुमच्यावरती ते ओपनली ते विचारू शकतात तुम्हाला डॉक्युमेंट्स. तुम्ही फिरायला गेला तर रिसेंट एक इन्सिडेंट झाला की काही लोक शिकागोला गेली होती फिरायला आणि तिथे नॅशनल सिक्युरिटी गार्ड डिपोर्ट म्हणजे हे केलेलं आहे, पाठवलेलं आहे. तर <clears throat> त्यांचं असं झालं की त्यांनी त्यांना डॉक्युमेंट्स मागितले जे त्यांच्याकडे नव्हते and then had they had to do, म्हणजे खूप काही प्रोसेसेस झाले त्यांच्यासोबत करावे लागले. सो ती एक शक्यता आहे की हळूहळू इंडियन्स कमी होतील, कारण का आम्हीच आत्ता पूर्ण बॅकलॅश जो आहे तो आम्ही स्वतः फेस करतो आहोत की काही जे खूप फ्रेंडली होते लोक ते आता खूप हार्श वागायला लागले आहेत किंवा आता बाहेर तुम्हाला एक वेगळी नजर दिसते की हां, लोक तुम्हाला नीट ह्याच्याने बघत नाही आहेत. So there is always a risk now. आता असं वाटतंय की जे पंधरा वर्षापूर्वी जे रिसेशनच्या टायमिंगला झालं होतं ते तसे त्या लोकांनी कसं काय फेस केलं, त्या लोकांनी काय काय सफर केलं, ते सगळं आम्ही आता बघाय मे बी बघू शकतो. I am not really sure आणि मी प्रे करते की असं काही होऊ नये. See, it is very understandable. आम्ही म्हणजे मी इथे एच फोरवरती आहे तर मा मी स्वतः अंडरस्टँड करू शकते की इथल्या लोकांना तेवढं पेमेंट नाही आहे जेवढं बाहेरच्या इमिग्रंट्सना मिळतं. आणि plus so there is two factors. एक फॅक्टर असा आहे की इथल्या लोकांना तेवढं पे ग्रेड नाही मिळत आहे म्हणून त्यांना असं होतं आहे की तुम्ही जावा. सेकंड फॅक्टर is काही काही लोकं एवढी मोटिवेटेड पण नाही आहेत इथली की ते स्टडी करतील, ते इंजिनिअरिंग कंप्लीट करतील आणि ते एवढं हाय पेईंग जॉबसाठी एम करतील. आत्ता इथे मेजरली असे इश्यूज आहेत की ड्रग ॲडिक्ट्स आहेत आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथली यूथ खूप वाया चालली आहे. जे की फोकस्ड आहेत ते खूप कमी आहेत आणि majorly I I would say like South Indian Indians जास्त आहेत इथे जे खूप फोकस्ड आहेत, त्यांना माहिती आहे की त्यांना काय करायचं आहे. जे बॉर्न अँड बॉटअप इथे आहेत, so they are not really like Indians, ते यू एस सिटीजन्सच आहेत कारण की ते बॉर्न आणि बॉटअप इथेच आहेत. त्यांचे आईवडील पंचवीस पंचवीस वर्षाआधी आलेले आहेत आणि त्यांना त्यांनी ते सगळं लहानापासून मोठं इथंच केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जरी इंडियन बेसचे असतील तरी पण ते इथले सिटीजन्स आहेत आणि everything is getting so messed up आत्ता इथे. So O P T C P टीवाल्यांचं तर I feel like आत्ता त्यांना काही रिस्क नाही आहे, ते इझिली स्विच करू शकतात. आणि हां, जे इंटरनल स्विच करतात एच वन बीवाले त्यांना पण ती फी भरावी लागणार नाही आहे. जे इंटरनली त्यांचे कंपनी एका कंपनीमधून दुसऱ्या कंपनीमध्ये ट्रान्सफर होत आहेत तर त्यांना ती फी त्यांच्या ऑफिसला भरावी लागणार नाही आहे. सो ते एक आहे. आणि ऑब्व्हियसली माझ्या मते हा मेन गोष्ट ही कशी काय चालू झाली तुम्हाला माहिती असेल, ब्रिक्स नावाची आता असोसिएशन असोसिएशन फॉर्म झालेली आहे, like Brazil, China, India, Russia, South Africa. So ह्या सगळ्या देशांनी डॉलर्समध्ये आता ट्रेडिंग नाही करायची, तर कोणत्या ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करायची, कोणत्या मनीला वापरायचं, कोणत्या करन्सीला वापरायचं, ह्या सगळ्या ह्याच्यात आत्ता एक डील कन्फर्म झाली आणि त्यांनी इंडियन रुपीज वापरले. सो हा जो बॅकलॅश येतो आहे इंडियाकडून किंवा बाकीच्या कंट्रीजकडून आणि जे ट्रम्प म्हणत आहेत की तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला एक्सप्लॉईट केलं, आमच्याकडून एवढे जास्त टॅक्सेस घेतलेले गेले आहेत आणि ज्या काही गोष्टी आहेत फेअर अँड स्क्वेअर झालेल्या नाही आहेत. I don't know झाल्या आहेत की नाही, किंवा politics obviously is very messy. मग काही लोकांचे मतं वेगळी होतील किंवा काही लोक काही वेगळ्या गोष्टी म्हणतील, मला त्याच्यात पडायचं नाही आहे. बट ह्या सगळ्यामुळं हा सगळा रोल डाऊन खाली चालू झालेला आहे की मग हे असे वागतायत, हे असं करतायत, ह्यांनी असं केलेलं आहे, तर मग ह्यांची लोकं कशाला पाहिजे आहेत आणि मग ह्यांची बाहेर जाऊ दे, मग आपल्या लोकांना चांगलं होईल. आणि I could really feel की आता मी कोलंबसमध्ये राहते, तर मला इंडियन सोसायटीजमध्ये ही लोकं दिसत नाही. जे इंडियन्स धाडस करून ह्यांच्या सोसायटीमध्ये जाऊन राहतात त्यांना पण स्टार्टिंगच्या डेजमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतात की ते मिक्सअप करून नाहीत घेत. दिस is like थोडंसं अवघड आहे इथे जेलअप होणं सगळ्यांना. आम्ही लकी आहोत की आमचे इथले फ्रेंड्स झालेले आहेत आणि जे की खूप चांगलेले आहेत, but then everything could come down, crumbling down, म्हणजे सगळं ढास ढासळत खाली येऊ शकतं. कारण का एका विचारामुळं किंवा एका इन्सिडेंटमुळं ऑब्व्हियसली खूप लोकं जी जर तो इन्सिडेंट आता चार्ल्स कर्कला गोळी धाडण्यात आली जर, तर काही लोकांना वाटलं जे इमिग्रंट्स होते, जे इंडियन्स नव्हते, त्यांच्यापैकी एका माणसाला वाटलं की हे इंडियन्सनी केलेलं आहे. इंडियन होता जो ज्यांनी शूट केलं त्या चार्ल्स कर्कला, तर मग त्यांनी त्याच्या मॅनेजरला त्याचं डोकं त्यांनी हे काढून टाकलं, बेधड केलं त्याला. कारण का त्याला असं वाटलं की आता माझ्या लोकांवरती श संशय घेणार आणि हे लोकं करून बसलेली आहेत इंडियन्स, तर मग मी ह्यांना का सोडू. मग त्यांनी ते विचार करत, आणि तो I T फर्ममधला होता, असं नव्हतं की तो कमी शिकलेला होता. जस्ट because त्याच्या लोकांना, त्याच्या इमिग्रंट कंट्रीला ती लोकं पॉईंट आउट करू शकतात, त्यांनी हे सगळं केलं. आणि ऑब्व्हियसली जो शूट करणारा होता तो दुसऱ्याच कंट्रीतला होता, तो इंडियन नव्हता. सो मग एका माणसाला त्याची फॅ त्याच्या फॅमिलीला त्याला गमवावं लागलं. त्याला एक लहान मुलगी होती, त्याची बायको होती. सो हे सगळं चाललेलं आहे. सो जेव्हा पण जरी तुम्हाला कुणीही अप्रोच केलं, ते तुम्हाला हेट दाखवत असतील, जर तुम्हाला काही बोलत असतील, तुम्ही शांत राहा, तुम्ही पोलिसांना फोन करा किंवा तिथून निघून जावा. त्यांच्या ह्याला रेसिप्रोकेट करू नका, कारण का आत्ता सिच्युएशन्स खूप वेगळ्या सुरू आहेत. It's safe out there and it is also not safe at the same time. So तुम्ही सेफ राहणं, तुम्ही सूझबूझ म्हणजे तुम्ही एक विचार ठेवून, माइंड काम ठेवून वागणं हे खूप गरजेचं आहे. ओके, याच नोटवरती अशा सगळ्या गोष्टी इथे सुरू आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला अजून कोणत्या गोष्टींवरती माहिती पाहिजे असेल की इथे कसं कसं काय काय चालू आहे, तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेन. आणि ह्याच्या आधी मला एक कमेंट आला होता की E B one E B टूवरती मला त्यांना इन्फॉर्मेशन पाहिजे आहे, पण आत्ता सिच्युएशन्स असे आहेत ना की मला त्याच्यावरती फोकस करता आला नाही आहे. मी ह्याच्या पुढे त्याच्यावरती पूर्ण स्टडी करून छान असे डिटेल व्हिडिओ टाकेन स्टार्टिंगपासून की काय असते हे, विजाज कोणते आहेत आणि ह्यांच्यामध्ये काय तुम्हाला बेनिफिट्स मिळू शकतं, तुम्हाला कोणते एक्झाम्शन्स मिळू शकतात, तुमचे कोणते फीज कमी होऊ शकतात. हे सगळ्या खूप गोष्टी आहेत ज्या मी स्टडी करायला सुरू केलं आहे, बट मधूनच असं काहीतरी होतं आणि मग त्याच्यावरती त्याच्यावरनं फोकस सुटतो. ओके, thank you आणि होप तुम्ही सगळे छान राहा. धन्यवाद हा व्हिडिओ बघण्यासाठी. बाय.